मित्रांनो, अर्ज शाळा सोडल्याचा दाखल्यासाठी अर्ज कसा लिहायचा हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम डाव्या बाजूला आपल्याला अर्ज सुरुवात करत असताना एक ओळी सोडायची आणि प्रति लिहायचा. त्यानंतर माननीय मुख्याध्यापक शॉर्टमध्ये आपण हे लिहू शकतो. त्यानंतर शाळेचे नाव, जे तुमचे शाळेचे नाव असेल ते तुम्ही लिहू शकता. कारण की आपण हे अर्ज शाळेमध्ये देणार आहोत तर शाळेचे नाव. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला पूर्ण पत्ता लिहायचा आहे आणि त्याच्यानंतर खालच्या वळमध्ये आपल्याला इथे लिहायचा आहे दिनांक. जे दिनांक असेल ते तुम्ही लिहू शकता. त्यानंतर मित्रांनो एक ओळ सोडायची आहे आणि स्पेस द्यायचा आहे. स्पेस देऊन विषय लिहायचा आहे. विषय आहे आपला शाळा सोडल्याचा दाखला मिळण्याबाबत. तर मित्रांनो व्हिडिओ स्लो आहे आणि मी फास्ट रेकॉर्ड करत आहे, तर तुम्हाला समजण्यासाठीच व्हिडिओ स्लो केला आहे आणि वरून व्हॉइस ओव्हर करत आहे मी. तर इथे आपण विषय लिहितोय. विषय आहे शाळा सोडल्याचा दाखला मिळण्याबाबत. त्याच्या खालच्या वळमध्ये आपल्याला लिहायचा आहे अर्जदार म्हणजेच स्वतःचा पूर्ण नाव. मित्रांनो तुमचं जे नाव असेल ते पूर्ण नाव खालच्या वळमध्ये लिहायचं आहे आणि एक वळ परत सोडायची आहे. तर इथे अर्जदार आपण लिहून घेऊया. एक वळ सोडून खालच्या वळमध्ये महोदय, आदरणीय दोन्हीपैकी एक लिहायचं आहे. महोदय किंवा आदरणीय सर मॅडम आपण दोन्हीपैकी एक लिहू शकतो, इथे काहीच अडचण नाही.
तर मी इथे तुम्हाला एक्झाम्पलसाठी दोन्ही लिहून दाखवतोय, तुम्ही दोघीपैकी एक कोणताही लिहू शकता. त्याच्यानंतर खालच्या ओळमध्ये स्पेस द्यायचा आहे आणि आपला अर्ज लिहायला सुरुवात करायची आहे. जे आपल्याला सांगायचे आहे ते आपण इथे सांगू शकतो. वरील विषयास अनुसरून मी आपणास सांगू इच्छिते, मुली असेल तर इच्छिते लिहू शकता, मुलगा असेल तर इच्छितो लिहू शकता, की मी सन 2023-24 किंवा 24-25 मध्ये आपल्या शाळेत इयत्ता 10वी 12वीच्या वर्गात शिकत होतो. यस, तर इथे मी लिहित आहे, मी सन 2024-25 या वर्षी इयत्ता 10वी किंवा 12वी, 10वी किंवा 12वीच्या वर्गात शिकत होतो. या शैक्षणिक वर्षात मी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालो. चांगले गुणांनी उत्तीर्ण झालो. तरी आपणास सांगू इच्छितो की मला पुढील शैक्षणिक कामासाठी शाळा सोडल्याचा दाखला उत्तीर्ण झाले असून मला पुढील शैक्षणिक कामाकरिता शाळा सोडल्याचा दाखला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेच जाऊ नका. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक चांगली कॉमेंट नक्कीच करा. करिता या दाखल्याची आवश्यकता आहे तरी आपणास किंवा आपण शक्य तितक्या लवकर हा दाखला मला देऊन सहकार्य करावे ही विनंती. आपला विद्यार्थी लिहून खालच्या ओळमध्ये पुन्हा स्वतःचं नाव लिहायचं आहे आणि हा अर्ज शाळेमध्ये जमा करायचा आहे. तुमच्या मार्कशीट, 10वी किंवा 12वीच्या मार्कशीटचा झेरॉक्स सोबत ॲड करून शाळेमध्ये हा अर्ज.